नमस्ते, मी शीतल इंगळे, viraj aaicha ladka ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सुकटची चटणी म्हणून दाखवणार आहे, ते मी दाखवते साहित्य. वाटी सुकट आहे, हे बघा अशी भिजून ठेवली मी. लसूण, मिरची, दोन कांदे छोटे छोटे घेतले आणि कढीपत्ता, टमाटर आणि मीठ आणि हळद. तेल टाकते दोन चमचा, लसूण टाकते, कढीपत्ता, मिरच्या आणि कांदे. हा कांदा चांगला परतून घेऊया आपण. आता कांदा चांगला परतलेला आहे. आता टोमॅटो टाकते मी, हळद आणि मीठ टाकते. चाळणीमध्ये मी ठेवले दोन सणी, हे बघा. आता ह्यात टाकते, घालून घेते. आणि आपण सुकी बनवणार आहे, वल्ली वगैरे काही नाही असं. या सुकटबरोबर तुम्ही वांग पण टाकून बनवू शकता. ह्याचं भरीत सुद्धा सुकट भरलेलं वांग आणि सुकट हे टाकून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. मी जास्ती काही मच्छी वगैरे खात नाही, तरी मी तुम्हाला एक दिवस दाखवेन. आता आपण दोन मिनिटं असंच ठेवू, शिजवायला लावू. कोथिंबीर टाकते. आपली सुकट झालेली आहे. हे बघा, काहीच पाणी नाही खाली. आता मी काढते डिशमध्ये.
हे बघा, माझी सुकट झालेली आहे. तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता, भाताबरोबर साईडला घेऊन आणि आणि चटणी. आणि ह्याच्यावर भाकरी, ज्वारीची, बाजरीची भाकरी, ना चपा तांदळाची भाकरी, नाचणीची भाकरी आणि चपातीबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आणि ह्याच्या साईडला ना ठेचा नक्की खावा, ते पण छान लागतो खायला ह्याच्याबरोबर. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका.